छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज
थोडासा धक्का बसला, कारण मला कितीही जरी माहीत असलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मुस्लिम होते, तरीही एक मुस्लिम समुदायाचा इतका मोठा एक गठ्ठा जो की शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतोय, त्याच्यासाठी रॅली काढतोय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, ही मुलांची रॅली आहे, शाळेतल्या मुलांची. आणि हे बघा, हे चाललेले आहेत, शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताय. हा एक मुस्लिम मनुष्य जो शिवाजी महाराजांचे
महाराज की. आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे
हां, तर घोषणा देत आहेत हे शिवाजी महाराजांच्या. आता हे चित्र पाहून मलाच थोडंसं असं वाटतं, मलाही खूप लहानपणी असंच वाटायचं की मुस्लिम लोक हे काय शिवाजी महाराजांना मानत नसतील, शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत नसतील, असं आपल्यापैकी अनेकांना वाटतं. पण असं बिलकुल नाही आहे. मुस्लिम हिंदू असं काहीच नव्हतं शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आणि त्यामुळे आजही शिवजयंती साजरी करताना मुस्लिम आणि हिंदू हे नाही बघायला पाहिजे. हे आपल्या डोक्यामध्ये विचार येतात, याचं कारण आपल्या मनामध्ये हे गेले कितीतरी वर्षांपासून हे भरवलं गेलं आहे की शिवाजी महाराज हे मुस्लिमांच्या विरोधात होते, मुस्लिम धर्माच्या विरोधात होते, असं भरवलं गेलेलं आहे. पण हे खरं नाही आहे. खरं काय आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य, शिवाजी महाराज कोणाकोणाच्या विरोधात लढले हे आपल्याला माहिती असेल. जसं की शाहिस्ते खानाचा एक प्रसंग आपल्याला माहिती आहे, बोटं छाटली, किंवा औरंगजेबाच्या विरोधामध्ये लढलेल्या आहे. औरंगजेबाने कैद केल्यावर आग्र्यावरून सुटका एकदम हुशारीने त्यांनी करून घेतलेली आहे. या सगळ्या शिवाजी महाराजांच्या ज्या लढाया आहे, ज्या आपल्याला दाखवल्या जातात, त्या मुस्लिमांच्या लढाया जास्त दाखवल्या जातात, मुस्लिमांच्या विरोधातल्या. मात्र छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतःच्या चुलत भावांसोबत लढलेले आहे, सावत्र भावांसोबत लढलेले आहे, मराठ्यांबरोबर लढलेले आहे, ब्राह्मणांबरोबर लढलेले आहे. त्यांनी प्रत्येक चुकीच्या गोष्टीचा प्रतिकार केलेला आहे. जर शिवाजी महाराज हे मुस्लिमांच्या विरोधात असते तर शिवाजी महाराजांनी कृष्णा भास्कर कुलकर्णीचा मुंडका छाटला असतं का? नाही. जर शिवाजी महाराज हे मुस्लिम धर्माच्या विरोधात असते, म्हणजे जर का हे धर्मयुद्ध असतं की हिंदू विरुद्ध मुसलमान असं जर असतं, तर मला एक सांगा, शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यामध्ये 700 पठाण ठेवले असते का? किंवा शिवाजी महाराजांनी आपला अंगरक्षक म्हणून सिद्धी इब्राहिमला ठेवलं असतं का? किंवा त्यांचा सरनोबत होता पहिला नूर खान बेग, ह्याला कसं काय ठेवलं असतं? जर हिंदू मुस्लिम लढाई असती तर शिवाजी महाराजांना वाटलं नसतं की नाही बाबा इब्राहिम खान आहे, सिद्धी वा वा आहे घोडदळाचा सरदार होता, किंवा काजी हैदर आहे जो शिवाजी महाराजांचा वकील होता. जर ही लढाई अशी हिंदू मुस्लिम असती तर शिवाजी महाराजांना असं वाटलं असतं ना की नाही बाबा हे मुस्लिम आहे, ह्यांना कशाला घ्या. तर हे असं नव्हतं, धर्माच्या विरोधातली लढाई ती नव्हतीच.
शिवाजी महाराज मुस्लिमांच्या विरोधात लढलेले नाही आहे. शिवाजी महाराज लढले कारण की शिवाजी महाराजांची ही आपली भूमी ही गुलामी होती आणि शिवाजी महाराज त्या गुलामीबद्दल चीड करायचे, गुलामीचा राग होता आणि म्हणून ते लढले. आणि म्हणून कुलकर्णी असेल, समोर आलेला अफजल खान असेल किंवा समोर कुणीही येवो, हिंदू येवो, मुसलमान येवो, मेहतर येवो, कोणीही येवो, त्यांना शिवाजी महाराजांनी मारलेले. आणि त्यामुळे आज पुण्यामध्ये जेव्हा मुस्लिम समुदाय हे करतो तेव्हा आपण शॉक होण्याचं काही कारण नाही आहे, कारण की मुस्लिम हे सुद्धा शिवाजी महाराजांना मानणारे होते. ठीक आहे, तो फक्त एक वेगळा धर्म होता. शिवाजी महाराजांचं जे आहे ते तुम्हाला माहिती असेल की अफजल खानाला तर शिवाजी महाराजांनी मारलं, शाहिस्ते खानाची बोटं छाटली. आता अफजल खानाला मारल्यावर मला एक सांगा, अफजल खानाची कबर बांधलेली आहे प्रतापगडावर. आता तुम्हाला शॉक बसेल, ही अफजल खानाची कबर कोणी बांधली माहिती आहे? शिवाजी महाराजांनी बांधली. शिवाय त्या कबरीवर रोजची दिवाबत्ती व्हावी म्हणून एक वर्षासन मंजूर करून दिलं की ती त्याची सोय व्हावी, त्याच्यासाठी पैसा मिळत राहावा म्हणून. हे का केलं? कारण शिवाजी महाराजांचं म्हणणं होतं की त्याचा मृत्यू झाला, त्याच्या मृत्यूबरोबर आमचं वैर संपलं. हे शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा जन्म तुम्हाला माहिती असेल, शिवाजी महाराजांच्या वडिलांनी हे केलेलं होतं. शिवाजी महाराजांचा वडिलांचा जन्म जो आहे तो त्यांनी ते याकूब बाबाचा दर्गा आहे, त्यांना ते मानणारे होते. त्या याकूब बाबाच्या दर्ग्यामध्ये त्यांनी नवस केला होता आणि मग त्यांना मुलगा झाला आणि म्हणून मग ते शहाजी हे मुस्लिम नाव आहे, फकीरजी, शरीफजी ही जी नावं ही मुस्लिम आहे, शरीफ वगैरे हे शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नावं. ही नावं असती का मला एक सांगा? शिवाजी महाराज याकूब बाबाच्या दर्ग्यालाही गेलेले आहे, त्या दर्ग्याचे सुद्धा बांधणी, त्याचं वर्षासन हे शिवाजी महाराजांनी मंजूर केलेलं आहे. तर सांगायचा मुद्दा असा की आपल्यापर्यंत जे आपल्या डोक्यामध्ये भरवलं गेलं आहे हे खूप चुकीचं आहे. आणि हे भरवण्याचं कारण म्हणजे याचा फायदा या सत्ताधाऱ्यांना व्हावा आणि मतदानाला जाताना तुम्ही कोणाला मत करायचं माहिती आहे, हा रंग तुम्हाला दिसत असेल, त्या लोकांना मतदान तुम्ही करावं म्हणून हे तुमच्या डोक्यामध्ये भरवलं गेलं आहे, ते पहिल्यांदा बाहेर काढा. जर आपल्याला खरोखर शिवाजी महाराजांना मानायचं असेल तर शिवाजी महाराजांचा हा इतिहास खरोखर समजून घेणं की हा हेही लोक होते, तेव्हाच त्या व्यक्तीचा रिस्पेक्ट असतो की येस, आपण जर म्हणू ना की शिवाजी महाराज हे मुसलमानांच्या विरोधात होते तर आपण अन्याय करतोय, शिवाजी महाराजांचा अपमान करतोय. कारण ते मुसलमानांच्या विरोधात असते ते याकूब बाबाच्या दर्ग्याला नसत्या देणग्या दिल्या, नसती अफजल खानाची त्या कबर बांधली, त्यांनी नसतं आपल्या सैन्याला त्यांनी आदेश दिलेले होते काय, मस्जिदी तोडायच्या नाहीत, कुराण सापडलं तर आदरपूर्वक त्यांचं त्यांना देऊन द्यायचं. आपली लढाई ही चुकीच्या लोकांबरोबर आहे, मंदिरांबरोबर मस्जिदींबरोबर नाही आहे. त्यांनी मंदिरांची जशी काळजी घेतली मस्जिदीची सुद्धा घेतली. त्यांनी जसे हिंदू पुरोहितांना मदत केली, त्यांनी तशी मुस्लिमांनाही मदत केलेली आहे. हा राजा खूप वेगळा होता. आज आपल्या मनामध्ये जे सडवलं जाते हे खूप वेगळं आहे. आणि म्हणून पुण्यात हे जे काही मुस्लिमांनी रॅली काढली ह्याच्यात काही चुकीचं नाही आहे, कारण की हे होते ना शिवाजी महाराजांच्या ह्याच्यात. खाफी खाननी काय लिहिलंय माहिती आहे का? त्यांनी लिहिलंय, जर औरंगजेबाच्या दरबारामधला इतिहासकार आहे खाफी खान, त्यांनी लिहिलं की शिवाजी महाराजांनी एक आज्ञा दिली होती. ती आज्ञा अशी होती की लुटीला गेल्यावर कुराण ग्रंथाला, मशिदीला नुकसान पोहोचवू नये, कोणत्याही स्त्रीला छळू नये मुस्लिमांच्या. एखादी कुराणाची प्रत हाती आली तर त्याबद्दल पूज्यभाव दाखवून आपले मुसलमान नोकराच्या स्वाधीन करावी. आपल्याकडे असलेले जे मुसलमान नोकर असतील त्यांच्याकडे ते देऊन द्यावं, असा आदेश दिलेला आहे. कल्याणच्या सुभेदाराची सून आपल्याला माहिती आहे. कल्याणच्या सुभेदाराची जी मुस्लिम सून जी दिसायला खूप सुंदर होती, आणि मग ते म्हणतात ना की तिच्याकडे पाहून शिवाजी महाराज म्हटले की किती आमची आई अशी असती तर वगैरे. आता तो डायलॉग त्यांचा आहे की नाही माहीत नाही, पण ही मुस्लिम सुभेदाराची सून आहे. जर ते धर्माच्या विरोधात असते तर त्यांनी तिला कैद करून ठेवलं असतं किंवा तिचा छळ केला असता मुस्लिम आहे म्हणून, पण तसं नाही केलं. त्यांनी तिला खूप आदरपूर्वक आहेर केला, तिचा साडी चोळी केली आणि तिला पाठवलं आदरपूर्वक. हे आपले शिवाजी महाराज होते. आणि म्हणून ह्या अशा राज्यांबद्दल सगळ्याच समूहातल्या लोकांना आदर आहे, मुस्लिमांनाही आहे. मदारी मेहतरची गोष्ट तुम्हाला माहिती असेल की जो शिवाजी महाराजांसाठी मरायला तयार झाला. ह्या 18 पगड जातीतले लोक शिवाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये होते, तुम्हाला माहिती असेल. 18 पगड जातीतले कोणते, जसे की हेर खात्याचा प्रमुख होता बहिर्जी नाईक, हे रामोशी होते. आरमार खानचे सैनिक होते कोळी, सोनकवळी, हे सगळे. म्हणजे ह्या 18 पगड जाती सगळ्या. जसे की अष्टप्रधान मंडळामध्ये ब्राह्मण होते, म्हणजे काय ते ब्राह्मणांविरोधी होते असंही नाही आहे शिवाजी महाराज. आरमार सुभेदार भंडारी होते मायनक, किल्लेदार अस्पृश्य महार, म्हणजे हे या सगळ्या जातीतले लोक शिवाजी महाराजांच्या सोबत होते. कारण शिवाजी महाराज हा रयतेचा राजा होता, म्हणून त्यांना रयतेचा राजा म्हणतात. आणि म्हणून जे हे हिंदू पदपातशाह वगैरे आज लोक स्टेटस ठेवायला लागले, तर मूर्खांनो अपमान करू नका शिवाजी महाराजांचा. हिंदू वगैरे असं तेव्हा काहीही नव्हतं. ते भवानीला मानायचे, तसेच ते याकूब बाबाला सुद्धा मानायचे. येस, त्यांचा धर्म हिंदूच होता, मात्र ते माझा धर्म हे झाला पाहिजे म्हणून लढले नाही. तसं असतं तर त्यांनी आपल्या याच्यामध्ये हे मुस्लिम ठेवले नसते. हा खरा इतिहास आहे. हा जर आपण समजलो तर हे जे लुटणारे लोक आज आपल्याला लुटत आहेत ते थांबतील. आणि आज मला या सगळ्या प्रकरणावरून हे सांगावं असं वाटलं. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्यापर्यंत काय गोष्टी पोहोचतात. हे हिंदवी हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे, जे वाक्य आहे, किंवा हिंदवी स्वराज्य जे आपण म्हणतो ना शिवाजी महाराजांचं हे हिंदवी स्वराज्य, तर हिंदवी म्हणजे हिंदू नाही, म्हणजे धर्माच्या अर्थाने ते नव्हतं. हे हिंदवी स्वराज्य व्हावं म्हणजे काय, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज म्हणजे काय, तर हिंदवी ही एक भाषिक हे आहे, नाव आहे. मध्ययुगामध्ये हिंदवी हे एका प्रभागामध्ये ज्या एक प्रकारचा भाषा समूह होता त्या भाषा समूहासाठी वापरलेला हा शब्द आहे हिंदवी, असं इतिहासकार सांगतात. त्यामुळे आपल्यापर्यंत येणारे हे जे काही आहे ते थांबवायला पाहिजे. कितीतरी मुसलमान, कितीतरी पारसी, कितीतरी बुद्धिस्ट, कितीतरी ख्रिश्चन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अत्यंत आनंदाने. त्यामुळे ह्या धर्माची नावं घेणं हेच मला चुकीचं वाटतं. हा राजा आपला सगळ्यांचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी या दिवशी आनंद साजरा करायला पाहिजे. ही बघा पुण्यातली ही तुम्हाला मिरवणूक दिसत असेल. आता हे यांनी भाषण केलंय आणि असं सगळं आहे. थांबते. धन्यवाद.